नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुटुंब व्यवस्थेमुळे भारतीय लवकर सावरतात. कुटुंब व्यवस्था ही भारतीयांची आदर्श व्यवस्था आहे. कुटुंब म्हणजे फक्त आम्ही दोन आणि आमची दोन एवढंच नाही. कुटुंब ही खूप मोठी असत. आई वडील, आजी आजोबा, नातवंड, पणतवंड, भावांची मुलं, नातवंड, जावा, दीर, चुलत असे सगळे भरपूर असत. तो काळ इतक्या मोठ्या कुटुंबाला एकत्र राहण्याचा होता. मुख्य उत्पन्नाचं साधन शेती. शेती एका जाग्यावर असते, त्यामुळे त्यावेळी तो काळ होता. आज फक्त शेती नाही, अनेक उद्योगधंदे आणि त्या निमित्ताने वेगवेगळ्या नोकऱ्या मिळायला लागल्या. कुटुंबातील लोकसंख्या वाढली, कुटुंब विस्तारले, त्या मानाने उत्पन्न कमी झालं. आता तरी अगदी सगळं आमूलाग्र बदललं. हे सगळं सगळ्यांच्या डोळ्यासमोरच घडत आलंय. नाती दुरावली, प्रत्येकाकडे स्वतंत्र पैसा आला. कुटुंबातली एकाच पद्धतीची राहणी न राहता वेगवेगळ्या पद्धतीची जीवन पद्धती आली. कुटुंबातली भावंड वेगवेगळ्या ठिकाणी राहू लागल्यामुळे सहवासाचं प्रेम राहिलं नाही. हे सगळ्यांच्या बाबतीत नाही घडलं. अजूनही एकत्र कुटुंब खेड्यामध्ये आहेत. घरातल्या माणसांना वेगवेगळ्या प्रसंगात धीर देण्याचं काम एकत्र कुटुंबाने केलंय. एकत्र कुटुंब ही एक संस्कृती आहे. वडीलधाऱ्यानंतर त्यांचा मोठा मुलगा कुटुंब प्रमुख होतो आणि त्याच्या सल्ल्याप्रमाणे सगळी माणसं वागतात. मोठ्या हात भावाच्या हातात पैसा असतो. प्रत्येकाला वेगळं स्वातंत्र्य नसतं. त्यामुळे सगळ्यांना सामावून घेण्याची वृत्ती विकसित झाली. एखादी विधवा बहीण असेल तर ती कुटुंबात सामावली जाईल. कुटुंब म्हटलं की कुणी कमी कुणी जास्त असणारच. प्रत्येकाची प्रकृती समान नाही, पण कुटुंबात सामावून जात असे. हे संस्कार भारतीयांच्या नसानसात आहेत. म्हणूनच मोठमोठ्या संकटात सावरण्याची ताकद कुटुंबाकडून मिळते. ही पद्धती मोडकळीस येणं अपरिहार्य झालं तरी ते संस्कार आज आहेत. त्यामुळे कुटुंबाची व्याख्या बदलली तरी ती पद्धत आधुनिकतेने भरून काढण्याचा कल वाढला आहे.
त्याचं कारण एकत्र कुटुंबातले फायदे, एकमेकांना मदत करणं हा भारतीयांचा गुण आहे. भारतीय संस्कृती अनेक सण वार उत्सव साजरे करते. त्या उत्सवात सुद्धा एकत्र येणं, एकमेकांच्या मदतीने काम करणं, एकत्र भोजन करणं, या सर्वांतून प्रेम निर्माण होतं. एकमेकाची मदत करण्याची वृत्ती निर्माण होते. कुणी मुळापासून मोडून पडत नाही. आज एकत्र कुटुंब पद्धत जरी नसली तरी माणसांनी जवळ येण्याची, एकमेकाच्या कुटुंबात जाण्या येण्याची सवय अजून शिल्लक आहे. यात धार्मिक धार्मिक सण आहेत, मौज मस्ती आहे, हे सगळं जरी उत्सवात आलं तरी माणसांना सतत एकत्र येण्याची सवय लागते. किती मोठा मुलगा झाला तरी त्याला आई वडील जवळ ठेवतात. किती मोठा झाला तरी त्याची काळजी घेतात. त्यामुळे मुलं वाईट मार्गाला जात नाहीत, ती सावरतात. भारतात अजून आई वडिलांबरोबर मुलं राहतात. त्यांचा संसार आई वडिलांच्या सोबत राहून होतो. मुलांना कायम मायेचा आधार मिळतो. ही संस्कृती माणसांना सावरायला मदत करते. मुलांना एकटं वाटत नाही. आता जग बदललंय. एकत्र कुटुंबच नाही तर नवरा बायकोंचं नातंही जास्त काळ टिकत नाही. काही नवीन पद्धती रुजत आहेत. लग्नाशिवाय एकटं राहणं, लग्नाशिवाय एकत्र राहणं, नातेवाईक नसले तरी त्यांची जागा भरून काढण्यासाठी मित्रमंडळी एकत्र येत आहेत. त्यांचे मदतीचे ग्रुप तयार होत आहेत. ही एक प्रकारे कुटुंब संस्थेच्या संस्कृतीमुळे मिळालेली देणगी आहे. एकत्र कुटुंब संस्था ज्या कारणाने निर्माण झाली ते शेतीचं कारण आता राहिलं नाही. त्यामुळे एकत्र राहण्याचा प्रकार नष्ट झाला असला तरी ती बीज घेऊनच हे ग्रुप तयार होत आहेत. वयस्कर कुटुंब आपला ग्रुप तयार करीत आहेत. सार्वजनिक बागेत एकत्र येऊन सुखदुःख साजरी करीत आहेत. हे सर्व भारत भारतीयांच्या एकत्र कुटुंब पद्धतीतून घेतलेले विचार आहेत. हा वारसा या ना त्या प्रकारे सांभाळून ठेवला जाते. माणसांना माणसांची गरज आहे, ती आयत्या वेळी उपयोगी पडत नाही. त्यासाठी आधीपासून एकमेकांच्या संपर्कात राहिल्याने त्या त्या माणसांची माहिती त्या ग्रुपला असते आणि अगदी आयत्या वेळीही मदत मिळते. एकत्र कुटुंब असो की विभक्त, माणसा माणसात प्रेम हवं. प्रेम द्यावं, प्रेम घ्यावं. साने गुरुजींनी म्हटलंय ना, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. अनेक थोरा मोठ्यांनी आणि संतांनी आपल्याला ताकद देणारे विचार मांडले आहेत. त्याचं पालन हे सुद्धा एकत्र कुटुंब जपल्यासारखंच आहे.
संतांनी जग हेच कुटुंब मानायला शिकवलंय, म्हणूनच आपण कुठल्याही संकटातून सावरू शकतो. भारतीयांची हीच ताकद आहे.